शुभ सकाळ सर्वांना. आज आपण बनवतोय छान अशी मस्त मटकीची भाजी. आणि मटकीची भाजी तर सर्वांनाच आवडते, सगळ्यांनाच माहीत आहे. तर चला तर आपण बघूया कशी बनवली जाते. तर प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते बनवायची, माझी पण थोडी वेगळी आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवा. वेळ वाया न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इकडे तुम्ही बघू शकाल मस्तपैकी मी टोमॅटो, कांदा आणि कढीपत्त्याची फोडणी दिलेत आणि यामध्ये शेंगदाणे पण घातलेले आहे. आता तुम्हाला आवडतात की काय माहीत नाही, परंतु शेंगदाणे घालून मटकीची भाजी खूप छान आणि मस्त लागते. आता इकडं मोडाची मटकी आहे, हे बघा छान मस्त. आता वाटणामध्ये आपण इकडं खोबरं, लसूण, शेंगदाणे घेतलेले आहे. आता मटकी टाकून घेतलेली आहे. मटकी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मोडाची मटकी सर्वांनाच आवडते आणि अशीच मटकी जर आपण पातळ रस्सा धरून केली ना तर ती पण आहे ना बाजरीच्या भाकरीमध्ये छान लागते, मस्त सुरेख लागते. छान आपण व्यवस्थित परतून घ्यायची आहे. यामध्ये आता मी मीठ टाकून घेणार आहे. आता इकडं आहे मसाले, लाल तिखट आहे, धने पावडर, हळद, काळा मसाला आहे, कोथिंबीर मसाला आहे. आपल्या आवडीनुसार मसाले घालून घेऊया. आणि कोथिंबीर मसाला आमच्या इकडे संगमनेर स्पेशलच असतो, खूप चव आहे त्या मसाल्याला. बघा हा आहे कोथिंबीर मसाला संगमनेर स्पेशल. छान सर्व आपल्या आवडीचे मसाले घालून घेतले. 2 मिनिटांसाठी व्यवस्थित मसाल्यांमध्ये मटकी परतून घ्यायची आपल्याला. आता इकडं मटकीसाठी लागणारं वाटण अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. इकडे मी पाणी गरम व्हायला ठेवले आहे, हे या मटकीमध्ये ओतणार आहोत, जेणेकरून मटकीची चव जाणार नाही. गरम पाण्यात केलेली मटकीची चव वेगळी लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण हे पाणी याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. आता पाणी घालून घेतल्याच्या नंतर हे बनवून ठेवलेलं वाटण याच्यामध्ये आपण घालून घेऊया. बघा गरम पाणी घेतलं की छान असा कलर पण येतो भाजीला आणि शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. आता मटकीची भाजी केली आणि भात नाही असं कधी होणारच नाही. तर इकडे छान एका साईडला मटकी आपली शिजते आणि दुसरीकडे आपण भात घातलेला आहे. बघा कोणाकोणाला मटकी भात आवडतो बरं खायला. बघा आता इकडं आपल्याला झाडू मारायचं आहे. बघा शर्विलने कसे त्याच्या गाड्या इथं लावून ठेवलेल्या आहे साईडला. रोज उठला की त्याला गाड्या लागतात. बघा किती पसारा केलेला आहे मुलाने. बघा बघा सात्विकचं नोटबुक वगैरे सगळं इकडे तिकडे अस्तव्यस्त पडलेलं आहे. आता आपल्याला सर्व हे आवरून घ्यायचं आहे.
बघा, अशा पद्धतीने मी सर्व पसारा आवरलेला आहे. बेडशीट वगैरे टाकून घेतलेला आहे, सोफा कवर वगैरे टाकले आहे. मग लहान मुलं म्हटलं की सकाळी सकाळी पसारा असतोच, कारण की संध्याकाळी अभ्यास करतात आणि कंटाळा आला की तिथंच सगळं टाकून आपले झोपी जातात. बघा, छान अशा पद्धतीने मी सर्व आपला हॉल आवरलेला आहे. आणि आता वाजलेले आहे सकाळचे 9:15. बघा, एकदम क्लीन आणि एकदम मस्त आवरून घेतलेलं आहे. बघा, आत्ताच मस्तपैकी आवरून गेले होते. बघा, इकडं झालं आहे सात्विकचा अभ्यास. आंघोळ झाली का रे? आंघोळ झाली. आता काय अभ्यास करतोय बघा सात्विक. आणि बघा, आम्ही ना हे छान मस्त पोळ्यासाठी बैल आणले होते. 2 फुटून गेले, 3 बाकी आहे. बघा किती छान आहे. अशा पद्धतीनं घरातलं आवरले. आता बाहेरचा परिसर दाखवते तुम्हाला मी. बाहेर बघा, बाहेर आलं की एकदम प्रसन्न वातावरण. बघा, छान अशा मस्त तुळशी इथं बघा किती छान आलेल्या आहे. छोट्या छोट्या पण आहे, याच्यामध्ये पण आहे. बघा मस्त. ही मोठी होती ती वाळून गेली आहे, तरी पण तिला पानं आहे. बघा, इकडं नळाला पाणी आलेलं आहे. मस्त फ्रेश वातावरण आहे बाहेर. बघा, जनावरांच्या गोठ्यातलं देखील सगळं आवरलेलं आहे. बघा कशा बसल्या, काही चारा खाऊन, काही उभ्या राहिल्यात. बघा ही बारकी बघा कशी बघते, कोणी आलं का लगेच बघत राहते ती. एक बघायला लागली, बाकीच्या पण बघताय. बघा, पावसाचं वातावरण झालं आज सकाळीच, एकदम काळोख झालं. ढग बघा कसं काळं काळं झालं. आणि आज आहे ना एकदम जोराचाच पाऊस येणार आहे बहुतेक. काळं ढग झाले आज आणि एकदम शांत वातावरण झाले. हवा नाही, काय नाही, काय नाही. बघा, बहुतेक आज आहे ना खूप पाऊस येणार आहे.
आता असं वाटत होतं की सकाळीच पाऊस येणार आहे, परंतु सकाळी पाऊस न येता रात्री बघा किती पाऊस आलेला आहे. आणि पाऊस आला की लगेच लाईट पण जाते. इकडे फक्त आता इन्व्हर्टरची लाईट होती. बघा 5 मिनिटामध्ये कसं बाहेर पाणी पाणी झालेलं आहे आणि एकदम विजाचा कडकडा असं एकदम मुसळधार पाऊस पडत होता. कसं वाटलं तुम्हाला आजचा हा माझा छोटासा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आणि सगळीकडे भरपूर पाऊस पडत आहे, त्यामुळे सर्वजण प्रत्येकाची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा.